देखील राहील, परंतु ती विकेट येणार का? ही मॅच कशी चालणार? मला प्रेडिक्शन तर थोडंसं करायचं. एकतीस धावा बोर्डवरती आहेत.
निश्चितपणे या ठिकाणी धावसंख्येचा पाठलाग करताना कोणतीही अडचण येणार नाही. मात्र एका बाजूला शिंगणापूर संघाला कुठेतरी विकेटची गरज आहे. मात्र दोन्ही फलंदाज या ठिकाणी सेट झालेले आहेत. एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला सौरव. सौरवचा विचार जर केला तर वन मॅन आर्मी आहे, कारण त्याने सातत्याने स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतलेली आहे. कारण जीवनामध्ये संकट येणं म्हणजे पार्ट ऑफ लाईफ आहे आणि संकटावर मात करून हसत बाहेर पडणे आणि विजय संपादन करणं म्हणजे आर्ट ऑफ लाईफ आहे. तर राहुल मात्र या ठिकाणी कला कौशल्यपणा लावतोय.
यावेळी बॅटमधून आलाय. It's a big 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 षटकार.
बरोबर.
चेंडू जातोय सीमारेषा पार. विकास ढोक, विकास ढोकसाठी आताच्या षटकारासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आले.
इस बार भी गेंद थी और इस बार उड़ाया. अरे उड़ी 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 चले डीजे दर्शी दीर्घा में जड़ी छह रन के लिए.
त्यांचं देखील आयोजकांकडून जरूर स्वागत करण्यात येत आहे. मंडप सौजन्य जरूर.
यावेळेला फटका पुन्हा या ठिकाणी सजवला जात आहे, चेंडूला फेकून दिला जात आहे. It's biggie out of park.
टाळ्या वाजवा. जबरदस्त फलंदाजी, वा what a batting.
काय फलंदाजी आहे, डोळ्याचे पारणं फोडणारे फलंदाजी विकास ढोक, मॅन इन फॉर्म. ओ हा येतोय षटकार, फायर.
चार चेंडूवरती.
आणि चेंडू गेला सीमारेषा पार. षटकार. धावसंख्या पंचावन्न धावा आणि सव्वीस चेंडू आणि जिंकण्यासाठी अठरा धावांची गरज आहे. सव्वीस चेंडू अठरा धावा. Vikas Dhok is on fire. Jai Bankar वरती केलेलं आहे आक्रमण. चार चेंडू वरती चार उत्तुंग असे षटकार. वा, what batting.
काय फलंदाजी केलेली आहे, व्हॉट फलंदाजी विकासाचं.